माऊली, अरे सायकलची काय अवस्था केली नव्या सायकलची?
पप्पा, ती ना आताची नट गेले म्हणून ती ना गावात न्यायची.
हा.
आता चला.
काय चाला, काय करून ठेवलं हे?
या, सगळी खोलून खालून ठेवली ये. या.
ह्याला काय वस्तू घ्यावा का नाही तुला का रे?
अजून दोनच महिने झाले.
आहे का नाही?
तुम्ही म्हणा दहा वर्ष टिकली पाहिजे.
पप्पा आवा.
ती वर्षभर नाही, दोन महिने नाही सहीची गेली.
हे पाय ना, मडगाडग कोणीकडं, ब्रेक कोणीकडं.
चावी पा कोणती लावली, फोर व्हीलरची चावी लावतो.
आता ही गावात घेऊन जायची का रिपेरिंगला?
जुडून घेतली तिला, रिपेरिंग न्यावं लागेल.
खोल दरवाजा, चाल.
दरवाजा खोल ना. बस बस बस, सरक. माग मी ठेवते.
घे ती सायकल.
ते चाक माग ठेवायचं होतं.
जाऊ दे, चाल. इथं ठेवतो ये मडगाडग.
निवांत वेळ येतो.
हळूच टाका, काच लागल.
मागूनच ना.
हा, एवढी जड आहे का?
ओय, ओय, दादा लागले.
घे. वर घे सीटाव, चाल ते.
सीटावर.
हा.
सीतावले.
उचल ना का, एवढी जड आहे का?
थांब एक मिनिट.
झाले का बाई सायकल? अरे अरे, पडली पडली.
अशी पकडायला लागेल.
हा, घे पुढं, चाल.
घे पुढे, घे पुढे.
सोड तुम्ही, सोड तुम्ही, सोड.
काच लागल पाय.
अच्छी.
हा, मी आणून थांब गं. चला मम्मी.
ते मोठं गाड दिलं.
हा, ठेवलंय, चाल. पडणार नाही ना काचेवर?
दळण ठेवते ना.
अरे पप्पा.
हम्म, आता ही सायकल रिपेअर करून आणायची आहे गावात जाऊन. चल, दरवाजा लोट.
हे दळण ठेवायचंय माग.
हा, ठेव.
मागं सरक.
खाली ठेव आता ते. हा. गहू आहे का बाजरी काय? तुला यायचंय गावात? गावात यायचंय?
यायचं ना. म्हणजे कसं आहे पप्पा, ती सायकलला हवा म्हणायची, म्हणजे काय तुटत बिटत नाही. द्या, मी थोडं देतो, थोडी तर द्या ना. अपना पीछे देख बे.
सानूची आजी बाय.
सोड मला.
हे बघ, सानूची आजी भाजीपाला विकती.
भाजी. सायकलचं दुकान कुठे आहे माऊ?
कुठे आहे दुकान सांग.
माऊली.
तिथे तिथे.
आहे का? अं, आहे रे भाऊ.
बाबा, तिकडे आहे सायकल.
उघड आहे ना?
ठीक आहे.
हम्म, आहे आहे दुकान आहे बर का.
वा, आहे उघड.
काढ, थांब तिकडं. दे इकडं, हळूच ती हँडल व्यवस्थित कर. हम्म.
अरे इसको काय को तोड़ देना? पैसा ज्यादा हो गया क्या, इसलिए तोड़ दिया?
क्या भाई?
पैसा ज्यादा हो गया क्या, तोड़ दिया साइकिल?
हाँ, पैसा ज्यादा हो गया ना, इसलिए तोड़ दिया बच्चे ने.
हाँ, इसीलिए तो विचार रहा हूँ कि साइकिल तोड़ के दिया.
हाँ, ठीक है ना?
और मग तबीयत पानी मस्त है ना?
हाँ, मजे में.
चलो ठीक है.
तर चला मित्रांनो, या सायकलच्या दुकानावर आलोय. माऊलीने टाकली सायकल खराब करून, इथूनच सायकल घेतली होती.
मट गाड.
हे बघा, हे मडगाडगे भाऊ, बघा आता हे काय काय केली हा पोराने हालत या सायकलची. हा, मी म्हणलं कमीत कमी दोन एक वर्ष कशी टिकल, पण कायची दोन महिन्यात त्यांनी खराब केली.
अरे चालेल, त्याच खराब होणाराची वस्तू.
हा ना, किती वेळ लागेल रिपेरिंगला?
अरे एक नट लागायचं.
ब्रेक नाही लागत नाही.
हा,
ब्रेक लागत नाही.
ब्रेक नाही लागत.
ब्रेक नाही लागत?
बर.
ब्रेक नाही लागत आहो.
सायकल लय जोरात चालवतो.
हा या, हा लागतो बरं का.
लागतोय का?
दोनच महिने झाले आखरी तोडून.
आता नट पाडलं लगेच टाकायला पाहिजे, पण ते टाकते नाही कोणी.
काय
एक नट पडला ना तो एक नट टाकला होता.
नाही, ते घडोघडी त्याचे आजोबा व्यवस्थित करून द्यायचे.
ते ना रस्ते धडा धडा चालवितो, खराब रस्ते.
लागलं म्हणजे पुरं वस्तू आहे ते.
हळू असा अजिबात
जोरात चालतो.
बरोबर.
जोरात चालितो, अजून सांगतो.
टांग गाडी तो.
हा,
नट पडून जायले ना फक्त.
हम्म, नट पडलं.
ते बघ ते बाबा आता मस्त करून देतील बरं का, नीट चालवायची बरं का.
सायकल
आता व्यवस्थित चालवशील का?
पप्पा काय म्हणते काय
तिकडं नेऊ का?
हा, कुठं नंतर नाही,
तिकडं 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 तिकडं.
तिकडं चालवली बघ, त्याला लगेच चालवायची. अजून नी-
ब्रेक लागतो का नाही?
हा, थांब ना नीट.
थांब जरा.
अरे थांब ना, नीट तर होते ना आता ती.
अजून रिपेरिंग करणार आहे मग तिकडे न्यायची.
सायकल
एकदम अशी व्यवस्थित पॅक करून द्या, जेणेकरून ते नट निघणार नाही, नाही का?
तिथे बसतो का तवा?
निघणार नाही असं नव्हतं.
ते मोठ्या सायकलींचे कसं लवकर निघत नाही नट, तसं याचे ना घडोघडी पॅक केले तरी ते निघून जायचे.
नाही ना आता काय झालं?
नवीन नवीन सायकली भरपूर आल्या ना आता. जास्तीत जास्त कितीपर्यंत सायकल आहे तुमच्याकडं?
आमच्याकडं जास्तीत जास्त पंचवीस हजार, तीस हजार.
पंचवीस तीस हजार पर्यंत आहे बा.
काय?
माऊली, नवीन सायकल घ्यायची का तुला?
हो.
नवीन कोणती सायकल आवडली?
नाही. ती आवडली ठीक आहे.
हीच आवडली ना? आपले आपले पिंक कलर.
हं.
हे बा ना, किती भारी भारी सायकल आल्यात पाय अजून.
वाटीचं सायकल घ्यायची आहे.
हा,
वाटीचं.
काय
वाट तिची सायकल.
आता नवी घ्यायची का लगेच?
नको, नाही म्हणतो तो.
नवी ती हालत अशी चालणार.
पप्पा, आपल्या दुकानात आलो होतो ना आपण घ्यायला.
मग याच दुकानात आलो बघ.
अ
आपण याच्या आपल्या दुकानात आलो होतो ना.
लक्षात आहे का तुझ्या?
हा.
याच दुकानात आलो होतो.
हा.
सायकलचा चक्कर कुठे मारला होता तू?
घरी.
इथे इथे कुठे मारला होता?
हा, इथंच मारलेलं इथं.
हा.
ते गेला होता ना सरळ.
लांब गेलो. हम्म.
चाल माऊली, आता नीट चालव बरं का.
ओके, मी चालवतो.
ते हे पूर्ण नाही तोडून काढून टाकेल. आम्हाला वाटलं सगळी खुळखुळा केली का काय.
फक्त यांना टाकला असं टायमिंग.
आम्ही हिला म्हटलं होतं तरी घरी नट घेऊन गेलो तरी होऊन गेलं असतं, पण आमच्याकडे ते पाणी नाही राहत ना पॅक करायला.
अहो, माझ्या पप्पाला येत आहे, पण तरी पण ते म्हणे नाही, म्हणे तुम्ही ते राहीना दोन तीन टाइम रिपेअरिंग केली, म्हणे आता दुकानातच घेऊन जा. कसं तुम्हाला माहिती राहतं ना.
ना त्याचा.
त्यांचं रोजचं काम आहे.
आणि ते मोठी गाडी आज आणली म्हणून ते आणता आली. म्हणलं चला चाललोय किराणा भरायचं, जाऊ घेऊन. ते मोठं बाळाला माग नाही मी नेत येणार तिकडं बसत आलं गेलं पडून गेलं. आता मागचा व्यवस्थित रिपेअर करून घ्यावं लागेल.
हा मग.
न- तरी पण त्यांच्याकडून नट पॅक करून घेऊ.
मागचं काहीच होईल नाही.
ते न ढिल्ल आहे ना.
तरी पॅक करून घेऊ आपण. ते राहत तसं पॅक, पण मग त्यांच्याकडून तरी नट ना आवळून घेऊ आहे की नाही.
माझं करायला.
डिल्ले होत्या ते, डिल्ले होते.
हा, काय ढिल्ल आहे माऊ?
नेट.
कोणता?
तो तो
मागचं काय नाही ना?
ते.
ते घरी गेले का सायकल पुसून काढू आपण.
अरे यार, पाणीपुरी थोडी हळूहळू खात जाय.
त्यामध्ये मामा आले त्याला.
हा, दोन दोन घासात त्यांनी पाणीपुरी खाऊन घेतली सगळी.
हा का, त्याला खूप आवडते अहो पाणीपुरी.
चांगलं चांगलं आवडते.
त्याला पाणीपुरी खायची आता पुन्हा.
आता परत खायची.
आता परत जायचंय काय?
पाचपुरी नाही खायची, कालच खाली होती.
अरे बापरे.
मग आता काय, आज काय नाही ना?
नाही आता काय आज नाही खायची आता.
हा.
आज काय खायचं मग?
आज
काहीच नाही म्हणतो.
ज्यूस बीस काय
खायची नाही.
प्यायचं का?
आज मूड नाहीये.
आज फक्त सायकल आहे, आज काहीच नाही. सायकल म्हणजे त्याचं पोट भरत.
आम्ही दोन पाहिजे.
ते पकडून घेऊन बाबा.
थांब ना, मी पकडतो.
पकड ना मग.
तू ये पकड.
नाही, मी नाही पकडत आता, तूच पकड.
बम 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 बम.
मागची द्या फिट करून.
मागची कायला फिट करीस?
दिले असेल तर.
कारण ते नंतर ढिले झाले. झाली माऊची सायकल रिपेअर. आता चक्कर मारीत नको बसू, इथं गाड्या आहे. आता घरी गेला का मग खेळ. हा?
इथं चक्कर मारून बघू का?
गाड्या आहे तिकडे.
लय लांब जाईल.
झाले ना टाकाटाक
झाली ते नट ढिले झाले होते फक्त सायकल. ते आम्हाला असं वाटतं झाली सगळी खराबच केली का काय.
माऊली? आता आहे ना गाडी जरा सायकल आहे ना हळूहळू चालव. हा घडोघडी सायकल गावात घेऊन यायला नाही जमणार मला.
हा.
पप्पा उगाच घरी आहे म्हणून आता आलो बाबा, कळलं का?
पाय पुरते ना तुझे, एका सीटवर करायचे माऊली.
पुरा देऊन नाही नाही.
सगळे नट पॅक करून घ्या म्हणजे ताण नाही.
सगळं पॅकच करून देते. <laughs> जा चक्कर मारून हळूच जा का, खाली गाडी जाऊ, ती गाडी जाऊ जा, हळूहळू जा.
जाय चक्कर मार आता. चालो मार पॅन्डल मार.
काय पॅन्डल मार,
कशी आहे? व्यवस्थित आहे का?
अरे तिथं थांबव, थांब.
व्यवस्थित आहे ना आता?
ब्रेक मार,
ब्रेक मारून बघ ब्रेक. हा लागतोय ना ब्रेक?
लागतो ना, लागतो ना. आणि चला आता घरी. थांब थांब थांब, दहाला पडशील.
निघायचं ना आता? थांब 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 पडशील.
उतरा.
खाली नेतो ना.
नाही नाही, खाली नको नेऊ, गाड्या आहे.
नको नको खाली नको नेऊ.
नाही रे बाबा, घरी घ्या. तू घरी गेल्यावर किती पण खेळ, इथं गाड्या आहे.
नाही ना.
सरकन रस्त्याला जाईल गाडी ढाळावर. उतर खाली सर.
नाही.
हळूहळू चालव आता, लय फास्ट नको चालू जाऊ बरं का माऊली.
नाही पास ते बा ते बाबाला पाहायचं राहतं.
मग त्याच्यामुळे नंतर पडत या सगळे.
हा म्हणून ते लईच सांगाडीत आहे त्याच्यामुळं.
पाहिजे पोरं कशी आहे माझ्या.
उतर चल. असं नको जाऊ, रस्ता आहे तिकडं, आपलं मळा नाही.
हळू हळू गाड्या आहे, हळू थांब. हां घे सायकलचा. तर मित्रांनो फायनली सायकल रिपेअर करून झाली बघा ही माऊलीची सायकल. आता किराणा भरायला जायचंय, तर आता ही सायकल गाडीमध्ये ठेवतोय आता.
अरे मम्मी.
चल थांब घे. काचल लागेल बरं का हळूच. हां हळूच काचल लागेल पाय, हळूच सीट फाटल पाय. चला तर मित्रांनो फायनली आता आम्ही निघतोय किराणा भरायला. तर चला जाऊया.
फिर से आया, फिर से आया, फिर से आया.
हा.
फिर से आया पापा.
अब इसको काट छोड़ देता हूँ, ले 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 और लेगा ये.